नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता चौथी मराठी विषयाचे प्रकरण सोळावे झुळूक मी व्हावे स्वाध्याय संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ कवीला काय व्हावेसे वाटते? उत्तर, कवीला एक मंद झुळूक व्हावेसे वाटते. आ कळीला कसे बोट लावावे असे कवीला वाटते? उत्तर आहे, कळीला अलगद हळुवारपणे बोट लावावे असे कवीला वाटते. ई दिशादिशातून कवी काय उधळून देतो? याचे उत्तर आहे, दिशादिशातून कवी फुलांचा सुगंध उधळून देतो. ई कवीने शेताला कशाची उपमा दिली आहे? उत्तर आहे, कवीने शेताला पाचूची उपमा दिली आहे. उ तुम्हाला काय व्हावेसे वाटते? येथे तुम्हाला कवीसारखे काय व्हावेसे वाटते? तर झुळझुळणारा झरा व्हावेसे वाटते. प्रश्न क्रमांक दोन, खालील अर्थाला अनुरूप कवितेतील ओळी लिहा. अ जिकडे मन आकर्षले जाईल तिकडे अगदी मोकळेपणाने जावे. कवितेत आलेली ओळ आहे, घेईल ओढ मन तिकडे सोयरे झुकावे. आ जाता जाता सुगंध उधळत जावे. कवितेतील ओळ आहे, परी जाता जाता सुगंध संगे न्यावा, तो दिशा दिशातूनी फिरता उधळून द्यावा. ई झऱ्याचे झुळझुळ गाणे सर्वत्र पसरावे. कवितेतील ओळ आहे, झुळझुळ झऱ्याची पसरावी चौफेर. ई हिरव्यागार शेतात किंवा निळ्याशार नदीच्या काठावर जावे. ह्याची कवितेतील ओळ आहे, शेतात पाचूच्या निळ्या नदीवर शांत, खुलवीत मखमली तरंगत जावे गात. पुढील प्रश्न पाहण्याअगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक तीन, कंसातील योग्य शब्द वापरून वाक्य लिहा. अ घरात कोणी आहे का याचा मी कानोसा घेतला. आ मांजरीला पाहून उंदीर पसार झाले. ई नदीतल्या पाण्यावर झाडाची फांदी झुकली. ई पक्षाने आकाशात भरारी घेतली. अशा रीतीने विद्यार्थी मित्रांनो, मी येथे तुम्हाला कंसातील शब्द योग्यरित्या वापरून दिलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक चार, रिकाम्या जागी तुमच्या मनाने शब्द भरून कविता पूर्ण करा. येथे तुम्हाला कविता पूर्ण करायला सांगितलेली आहे. वाटते मला सुंदर पक्षी मी व्हावे, घेईल ओढ मन तिकडे स्वैर झुकावे, कधी झाडावर तर कधी नदीकाठी, आकाशी कधी वा पडक्या वाड्यापाठी. अशा रीतीने विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला येथे कविता तयार करून दिलेली आहे. अशाच रीतीने आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.